वरील सर्वच मान्यवर व्यक्ती तसेच आदरणीय राम शिंदे साहेब, नरेंद्र पाटील साहेब आणि पाच वर्षांनी मी ज्यांना भेटलो म्हणजे माझे गुरुच म्हणायला लागतील राजकारणातले पाशा पटेल सर, त्यांचं कर्जत जामखेडमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. काय बोलायचं, कुठला मुद्दा घ्यायचा याच्यावर सुरुवात करणार आहे. पहिली मी प्रथमतः विकासावर अजिबात बोलणार नाही. सगळा विकास शिंदे साहेबांनी केलेला आहे, सगळ्या वक्त्यांनी सांगितलंय. दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेस बिनविरोध ग्रामपंचायती काढून दिल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक गावाला पंचवीस पंचवीस लाख रुपये देतो. पाच वर्षामध्ये अजूनही एक रुपया कुठल्याच ग्रामपंचायतीला आलेला नाही. मी ठरवलं होतं कर्जत जामखेडची जनता ही स्वाभिमानी आहे, आपली जनता आहे. विरोधकांकडे जे पुढारी वगैरे आहेत त्यांच्यावर बोलायचं नाही. पण काल एक जण वक्तव्य केलं एकाने, त्याला मी सांगणार आहे, अहो भाऊ कमीत कमी स्वतःची गायछाप तरी स्वतःची खा, कार्यकर्त्यांकडून घेऊन खाऊ नका. आणि गायछाप खाओ तुम्ही कार्यकर्त्यांची, पण बिचाऱ्या शिंदे साहेबांवर टीका करू नका. का सांगतो, मी साक्षीला आहे, मी काढायला नव्हतं पाहिजे मला, पण तो बोलला म्हणून मी बोलतोय. त्यांना वाटतं की आम्ही बोलू शकत नाही, हे दबाव आहे, दबावामध्ये वगैरे. पण भाऊ, ज्यावेळेस एक कोटी रुपये घेऊन शिंदे साहेबाच्या दारात गेला होता तुम्ही पाठ पाठ, मी होतो. जावयाची बदली करायची होती, जावयाला आमच्या पुण्यामध्ये आणायचं होतं, जावयाला चांगल्या ठिकाणी नगरमधून पुण्यामध्ये साखर संकुलला अभ्यास आहे ना. त्यावेळेस साहेबांना तुम्ही भेटलात, अंधारातून भेटलात का पाठ पाठ भेटलात, मी होतो तिथं. बघा अंधार होता का उजेड होता, पण ते पैसे द्यायला गेलात. पण म्हणले साहेब माझी तेवढ्या जावायची बदली करून द्यावं. साहेब म्हणले ठीक आहे, एक दहा साडे दहा अकराला ऑफिस उघडलं की मी बदली काम करून देतो. तर ते जे पैसे द्यायला आणले होते का त्यांनी शिंदे साहेबांना, साहेबांनी त्याला चक्क नकार दिला, फुकट काम करून दिले त्याचं. आणि त्यांनी ते एक कोटी रुपये, त्याला सांगा एक कोटी रुपये कुठं नेले, कसे नेले, जावायला परत दिले का? नाही दिले. अरे तू एवढा तंबाखू चोर आहे, कशाला बोलायला होतो बाळा? मी अजूनही सांगतो मी तुम्हाला, कर्जत जामखेड मधली जनता कोणी असू दे विरोध पार्टीमधली, मी त्यांच्यावर एक शब्दही बोलणार नाही. पण तुम्ही जर माझ्यावर बोललात, माझ्या मित्रांवर, माझ्या नातेवाईकांवर, मी परफेक्ट तुमचा कार्यक्रम भाषणातूनच लावणार. आता माझी ओळख काय? गुंडाचा नातेवाईक. पाशाबाई, तुम्ही मला ओळखता, किती वर्ष झालं मी नातेवाईक. अरे तुझ्याकडं गुंड नाहीत का? मला त्याला प्रश्न विचारायचे. तुझे तरी स्थानिक जिथं जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केलेले तुझ्याकडे गुंड आहेत, मला काढायला लावू नको त्यांना, त्यांची नावं सांगून मला मोठं करायचं नाही. गांजाचा व्यापारी कोण आहे? हा बघा, डुप्लिकेट दारूवाले त्याच्याकडेच आहेत. महिलांना मी जास्त करून सांगणार आहे, रोहित पवारच्या कार्यकर्त्यांची नव्वद टक्के देशीची सगळ्या सगळ्या प्रकारची दारूची दुकान आहेत, नव्वद टक्के. त्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती, तुमच्या नवऱ्यांची किंवा भावाची कोणाची दारू जर सोडायची असेल तर शिंदे साहेबांना मदत करा, कारण नव्वद टक्के दारूची दुकानं त्याची आहेत. दुसरी गोष्ट सांगतो, तिथं बॅनर लावतो कुठेही, सुपारी बाज. अरे कर्जत जामखेड ज्यांनी तुला निवडून दिलं, मधुकर आबा राणे बा, बरेच आहेत त्यातले, अर्ध्याच्या वर होते तिकडं, त्यांना तू सुपारी बाज म्हणतो, बॅनरबाजी करतो, सोशल मीडिया करतो, काय करायचंय ते तू कर, पण तू लक्षात ठेव, वीस तारखेला संध्याकाळी सहाला जी पॅक होईल का पेटी, त्याच्यानंतर तू परत जामखेड कर्जतकडे येणार नाही, लक्षात ठेव. कर्जत जामखेडच्या लोकांना स्वाभिमानी जनता आहे सगळी, त्यांचा मान सन्मान दिला पाहिजे. मी नाही म्हणत रोज त्यांची आरती उतर, पण जो आहे तो आज शिंदे साहेबांच्या स्टेजवर किती लोक आहेत? काही महिन्यापूर्वी कुठंतरी हॉस्पिटलचं का कशाचं तरी इथं उद्घाटन होतं, माहिती सगळ्यांना. फक्त चार लोक स्टेजवर होती, चार, एक बाहेरून आणलेला, एक इथलाच, अजून एक आणि एक. नाव नाव घेऊन त्यांना मोठं नाही करायचं आपल्याला कोणाला. आणि मधुकर आबासहित आमचे मित्र, आमचे नातेवाईक, नाना विना वारे विरे सगळे, चोरे मोरे सगळेच सगळे खाली होते, सगळे खाली होते. होते का नाही माहिती आहे का नाही तुम्हाला काही यातलं? आबा तर तो मान सन्मान देत नाही. त्याची बसायची स्टाईल बघा. आता सुद्धा कार्यक्रम चालू झाला, कार्यक्रम चालू असताना शिंदे साहेब पाशाभाई आल्यानंतर उठून त्यांचं स्वागताला पुढे गेले. पण त्याचा अख्खा कार्यक्रम बघा आत्ताचे सुद्धा, तो एका मांडीवर बसतो, एक वाकडं करतो आणि नाही खरंच आहे, नॅचरल आहे, बघा तुम्ही, तो उठत सुद्धा नाही. त्याच्या बॅनरवर किंवा सोशल मीडियावर त्यांच्या प्रदेश अध्यक्षाचा फोटो नाही, तो सगळीकडे स्वतःचाच फोटो लावतो. पदाधिकारी दहा पंधरा कोण असेल त्यांचे, कोणावरच लावत नाही तो फोटो. का लावत नाही? ह्याला वाटतं मी म्हणजे पवारांचा नातू म्हणजे आता काय ते चमच्या बिमच्या जुन्या गोष्टी झाल्या. ह्याला सांगतो, ह्याला काय म्हणायचं ते शेवटी सांगतो मी तुम्हाला. ते आता गायरानाचा विषय झाला, मी गायरानाचा विषय घेणार होतो. दौंडवाडी राहू द्या, तरडगाव राहू द्या, वाकी, वाकीचे सरपंच आहे तिथं, त्यांच्या पण गायरानाची मोजणी झालेली आहे. हा फक्त इथं जमिनी हडपायला आणि कर्जत जामखेडच्या जनतेला गुलाम बनवायला आलेला आहे. मी खर्ड्यामध्ये सुद्धा सांगितलं, अजून जरी कोणी राहिलं असेल त्याच्याकडं, तुला जर सन्मान स्वाभिमान जर ठेवायचा असेल तर राम शिंदे साहेबांकडे ये, आमच्याकडे नाही आला तरी चालेल. आता कार्यक्रमाला स्टेजवर दोन चांगल्या व्यक्ती आहेत माझ्या दृष्टीने तरी, पाटील साहेब आहेत आणि पाशाभाई आहेत. त्याच्या कार्यक्रमाला कोण कोण आलं होतं, त्यांनी जामखेड कर्जतमध्ये कोण कोण आणले होते ती नावं वाचतो मी. बघा, चांगले चांगले नामांकित पुढारी आणले होते. नाव आहेत नाही का, तर नाव आहेत म्हणून वाचावं लागतात. पहिला आणला अनिल देशमुख, भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात जेलवारी करून आलेला आरोपी, बरोबर आहे, स्टेजवर होता त्याच्या. दुसरा अनिल परब, तो पण जेलवारी करून आलेला आहे. तिसरा मनीष सिसोदिया, तो पण जेलवारी करून आलेला आहे. आम्हाला गुंड म्हणतो ना बाळा, तुझ्याकडे कोण आहेत? सगळे चोर आहेत, चोर. हा बेटे थांब. नंतर एक आणलं होतं ना, काल व्हिडिओ व्हायरल झाले असेल भाषणाच्या वेळेस, झाले ना व्हिडिओ व्हायरल? हा, तो आणला होता, तर ते म्हणला माझं हेलिकॉप्टरच निघाल नाही, कुणीतरी अडकवलं काहीतरी, तो सुद्धा जेलवारी करून आला होता. हा, तो सुद्धा जेलवारी करून आला होता. मग
त्यांना माहिती, त्याला माहित होतं संजय राऊतला पडणार आहे इकडचं सीट, त्यामुळे आला नाही तो खरा.
हा, त्याला माहित होतं की इथलं सीट पडणार आहे. तो काय करतो माहिती का, साजूक तुपाकडेच लक्ष देतो, डालड्याकडे लक्ष देत नाही. तर त्यामुळे त्याची तब्येत चांगली. मला मोठ्या नेत्यांवर नाही बोलायचं, मला फक्त रोहित पवारवरच बोलायचं. जामखेड कर्जतच्या ह्याच्या कोणावरही बोलायचं नाही.
आता सगळे चोर, सगळे जेलवारी करणारे लोक तो स्टेजवर आणून बसवतो आणि आपल्या स्वाभिमानी जनतेला खाली बसवतो. स्वाभिमानी जनता, पुढारी, नेते बिते यांना खाली बसवतो. काय झालं खरं सांगायला, तो मागच वाचला, त्याच्या आजोबाची कृपा, नाहीतर त्याचीही जेलवारी झाली असती. फक्त आजोबाची कृपा आहे म्हणून वाचला. आणि हात जोडून विनंती करतो, मागच्या वेळेस आमच्याकडून चूक झाली होती, मी प्रत्येक सभेमध्ये सांगितलेलं आहे, झाली होती आमच्याकडून चूक, आम्हीच आणला होता, आम्हीच पळत होतो, सगळं आम्हीच केलं. पण या वेळेस हात जोडून विनंती करतो की एवढ्या वेळेस एवढ्याच वेळेस द्यायचं शिंदे साहेबांना निवडून, कारण हा म्हणजे बोलायला शब्दच नाही, म्हणजे किती माझं तोंड खराब होईल एवढ्या खालच्या दर्जाचा आहे माणूस हा. आणि जेवढे चोर आणले होते ना, हा पण चोरच आहे, हा फक्त जमिनी हडपतो, लक्षात घ्या. आणि पत्रकारांना एक नंबर विनंती, आज थोड्या बातम्या शिंदे साहेबांच्या पण लावत जा, सगळ्याच एका साईडला बातम्या लावू नका. तो जाणार आहे, त्यामुळे तुमचं काय नंतर शिंदे साहेबच आहेत, लक्षात घ्या. अजून बोलायचंय, खूप खूप वक्ते आहेत, पण परत एकदा सांगतो, हे आलेलं हा आलाय ना, ह्याला पाठवून द्या. हा जर एकदा बसला ना बोकांडी, तर ही छोटी छोटी मुलं आहेत ना, जोपर्यंत यांची लग्न, आता तर लग्न होत होणारच नाही जास्त, पण छोट्या छोट्या मुलांची जोपर्यंत लग्न होणार नाही तोपर्यंत तो इथंच बसलेला असणार आहे. एवढ्याच वेळेस एवढ्याच वेळेस सगळ्या माऊलींना विनंती आहे माझी की काहीतरी कोणी बुलवा बुलवी केली, बचत गट केला, तुम्हाला कर्ज देतो, हे देतो, ते देतो, हात जोडून सांगतो, त्या बचत गटाच्या नादी लागू नका. बचत गटात तुमचं घर बुडलं जाईल, ते काय फुकट देत नाहीत, व्याज घेतात. आणि ती सगळी योजना शासनाची. आणि आई साहेब म्हणतात आम्ही आणली, आम्ही आणली, आम्ही आणली. अरे तुम्ही सगळंच आणता तर मग बाकीचे काय करतात, काय करताय सांगा बरं तुम्ही. सगळं रस्ता आम्ही केला, पाणी आम्ही आणलं, एवढं सांगतो, ह्यांच्या नादी लागू नका. आम्ही नादी लागून बघितलं, ही दुसऱ्याला मोठी होऊन देत नाही. मी काय इथं मोठा व्हायला आलेलो नाही, मला चांगली नोकरी आहे, पगार पण चांगला आहे, पण फक्त मागच्या वेळेस आमच्याकडून शिंदे साहेबांबद्दल चूक झाली होती, त्याची परतफेड करायला मी महिनाभर सुट्टी टाकून आलेलो आहे.
वीस तारखेला कमळाचं बटन काही करा, बाकीच्यांनी ग्रुपनी फिरा, कसंही फिरा. साहेब अजून सांगतो, दोन दिवसामध्ये तुम्हाला परत कधी भविष्यामध्ये सभा घ्यायची झाली तर ही स्टेज इथपर्यंत नाही लागणार, तर तुम्हाला पदाधिकाऱ्यांसाठी पुढपर्यंत स्टेज लागणार आहे. त्यामुळं तुम्ही परत त्याच्या नादी लागू नका. शामीर भाईंनी सांगितलं काय ते, महेश भाऊंनी सांगितलं. माझी परत एकदा हात जोडणे, एवढ्या वेळेस शिंदे साहेबांचं कमळाचं दोन नंबरचं बटन दाबायचं म्हणजे दाबायचं.